Premakala Shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे ह्या ओल्या खोबऱ्याचं आईस्क्रीम. हे खोबरं घेतलेलं आहे मी, ह्याचे साल्ट पाठीमागलं काढून घेतलेलं आहे. हे दूध घेतलेलं आहे एक वाटी आणि हे दुधावरली साय घेतलेली आहे, साखर आणि कस्टर्ड पावडर हे मोठे ह्या चमच्याने दोन चमचे घेतलेला आहे आणि वेनिला घेतलेला आहे. चला तर मग आपण बनवूया. बघा, हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि हे आपण मिक्सरमधून फिरवून आणूया. बारीक पेस्ट करायची. यामध्ये थोडंसं दूध घालते. हे आपलं पेस्ट एवढं झालेली आहे नारळाची. ही कढई ठेवलेली आहे मी चुलीवर. तर यामध्ये एका थोडंसं दूध घेतलेलं आहे, ठेवलेलं आहे अलग आणि थोडंसं मध्ये टाकलेलं आहे. बघा, या दुधामध्ये मी ही चवीपुरती साखर टाकून घेते. ही साखर विरघळून घेते. याच्यामध्ये ठेवलेल्या दुधामध्ये मी कस्टर्ड पावडर टाकून घेतलेला आहे. तर याला असं मिक्स करून याच्या गाठी फोडून घेते. विरघळून झालेली, त्यामध्ये मी हे थोडंसं साय बाजूला काढलेली होती ते टाकून मध्ये याला असं मिक्स करून घेते. खूप छान मिक्स करून घ्यायचं असं एकजीव झालेला आहे. तर हे मी कस्टर्ड पावडर टाकून घेते त्यामध्ये. हे बघा, आणि याला हलवून घेते. बघा, कलर खूप छान झालेला आहे. हे असं घट्ट झालेलं आहे आपलं हे कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर. हे चुलीवरली मेहनत आहे, तर समजून घ्या, भांडे काळे होणारच, कारण आम्ही खेड्यातले आहोत. हे बघा, नंतर हे पूर्ण झाले बघा असं. तर यामध्ये आपण हे आपण खोबऱ्याचं जे पेस्ट बनवली होती ते हे टाकून घेऊ आणि यामध्ये असं मिक्स करून घेऊ. कोणीही बनवू शकता, खेड्यामध्ये असल्यानंतर खेड्यातलेच बनवू शकत नाहीत अशातला काही भाग नसतो. करायचं झालं तर सगळे पण करू शकतात. बघा, हे असं आपलं घट्ट झालेलं आहे. मेजरमेंट पहा. तर यामध्ये मी हे व्हेनिला घालत आहे. तर हे बघा, फक्त दोन थेंब, खूपच छान.
आणि थोडीशी मी बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते पण मध्ये टाकून घेते. चला तर ह्याला खाली उतरून थंड करून घेऊ. हे बघा थंड झाले. साखरेचं प्रमाण तुमच्या कमी जास्त गोड न करू शकता. बघा याच्यामध्ये टाकून घेते, पूर्ण मी टाकून घेते, याला सेट करून घेते असं.
आवर.
आणि हे टोपण लावून फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवून घेऊ. हे बघा हे आपलं आईस्क्रीम असं झालेलं आहे. हे बघा हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि हे आपलं आईस्क्रीम सगळं यामध्ये टाकून एक बार पूर्ण आईस्क्रीम टाकून फिरवून घेऊया मिक्सरमधलं एक बार. बघा हे मिक्सरमधून काढून आणलेलं आहे. तर यामध्ये मी से असं सेट करायला ठेवते थोडे वेळ आणि याला टोपण लावून फ्रीजमध्ये ठेवते. हे आपलं आईस्क्रीम सेट झाले, मी काढून दाखवते. हे बघा हे बघा हे आपलं आईस्क्रीम खूप छान, चमच्यामुळं मध्ये असं पडत नाही. तुम्ही पण करून पहा. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.